ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडग्याळ जत पूर्व भागातील गिरगाव गावातील पाणीसाठ्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत असून पाण्यासाठी टँकर देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. एवढे करूनही विहिरींना पाणी नसल्याने पिण्याच्या पाण्याचे संकट आतापासून उभे राहिले आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे. गिरगाव गावात पाण्याची तीव्र पाणी टंचाई आहे. एका टँकरने पाणीपुरवठा होत आहे, मात्र तोही गावठाण भागापुरतेच आहे. तरीही पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. नागरिकांना पाणी आणण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. जवळ कर्नाटक सीमा असल्याने पाणी आणण्यासाठी चार ते पाच किमी पायपीट करावी लागत आहे. तळ गाठलेल्या विहिरी आडावरती पाणी भरण्यासाठी रांगा लावलेल्या अवस्थेत सर्व कामधंदे सोडून महिला उभ्या असतात, तरीही पाणी मिळत नाही. अशी परिस्थिती गाव व वाडी वस्तीवर झाली आहे. गिरगाव गावाची पाच हजारहून अधिक लोकसंख्या आहे. गावात सध्या एक टँकर चालू आहे, मात्र एकच खेप असल्याने पंधरा मिनिटात मोकळे होत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. तरीही पाणी मिळेना झाले असून टँकरच्या खेपा वाढवून द्याव्यात अशी मागणी ग्रामस्थ अर्जुन पवार यांनी केली आहे. सोळा जानेवारीला दुसऱ्या टँकरची मागणी केली आहे, मात्र अजून मंजूर झालेला नाही. दोन टँकर मंजूर करावेत अशी मागणी सरपंच कुंभार यांनी केली आहे.